दिवसांपासून ज्या विधान परिषदेच्या निवडणुकीची उत्सुकता होती त्यांचे निकाल अखेर हाती आलेत. मविआला या निवडणुकीत म्हणावं तसं यश मिळालं नाहीये. विधान परिषदेच्या निकालाचा नेमका अर्थ काय, पाहुयात NDTV मराठीचा एक स्पेशल रिपोर्ट.
विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकालाचा परिणाम महाविकास आघाडीवर झालाय. महाविकास आघाडीची लोकसभेनंतरची असलेली घोडदौड आता संत होईल असं म्हटलं जातं. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला विजयाची दिशा दिसली. देशात भाजपाचं सरकार आलं खरं, पण भाजपाला पूर्ण बहुमत मिळू शकलं नाही. भाजपाला ज्या राज्यांमध्ये मोठा धक्का बसला त्यातलं एक राज्य होतं ते म्हणजे महाराष्ट्र. महाविकास आघाडीने लोकसभेच्या तब्बल 31 जागा महाराष्ट्रात मिळवल्या. लोकसभेच्या पाठोपाठ पदवीधर, शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका झाल्या, त्यातही महाविकास आघाडीने मुंबईतल्या दोन्ही जागा जिंकल्या. या विजयामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह चांगलाच वाढला होता. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा विनिंग मुवमेंट महाविकास आघाडीला हवाच होता, पण तरीही महाविकास आघाडीने विधान परिषदेच्या निवडणुकीत तिसरा उमेदवार उतरण्याचा धोका पत्करला. निवडणूक झाली, महाविकास आघाडीची मतं फुटली हे देखील उघड झालं. आता कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी शंका तयार झालेली आहे त्याचं निराकरण कसं करू याकडे महत्त्वाचं लक्ष आहे, कारण की त्यावरच पुढची विधानसभेची गणितसुद्धा अनेक असणार आहेत.
विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी झाले. त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रज्ञा सातव यांचाही समावेश आहे. प्रज्ञा सातव ह्याच एकमेव अशा उमेदवार होत्या की ज्या महाविकास आघाडीच्या या निवडणुकीतल्या सर्वात सेफ उमेदवार होत्या, कारण काँग्रेसची हक्काची 37 मतं होती आणि प्रज्ञा सातव यांना जिंकण्यासाठी फक्त 23 मतं हवी होती. प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेच्या निवडणुकीत मतं मिळाली 25, पण काँग्रेसची उरलेली 12 मतं ही आघाडीच्या दोन उमेदवारांना मिळालीच नाही. उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला पहिल्या पसंतीची 22 मतं मिळाली. याचा अर्थ ठाकरे गटाला 5 मतं जास्त मिळाली. शरद पवार यांनी समर्थन दिलेल्या उमेदवार जयंत पाटील यांना फक्त 12 मतं मिळाली. याचा अर्थ काँग्रेसची किमान 7 मतं फुटली. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस राज्यात नंबर 1 पक्ष ठरलाय. काँग्रेसच्या खासदारांची संख्या 1 वरून 13 वर पोहोचली आहे. देशात ही काँग्रेस खासदारांची संख्या 99 झाली आहे. काँग्रेसची खरं तर गंमतच आहे. काँग्रेस पक्षामध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेला जे यश मिळालं त्यामुळं काँग्रेस पक्षात येण्यासाठी काही नेत्यांची लगबग सुरू आहे आणि अशा वेळेला विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये असं काहीतरी होणं हे काँग्रेस पक्षासाठी धोक्याची घंटा आहे. अर्थात काँग्रेसचं राज्यातलं नेतृत्व याचा विचार करतच आहे आणि म्हणूनच शिस्तपालन समितीचा अहवाल न पाहता ज्यांनी आपल्या ह्या उमेदवाराच्या विरोधात काम केलं त्यांना थेट पक्षातनं हकला अशी मागणी होते.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे केवळ 13 आमदार होते.
शरद पवार यांचा उमेदवार इतरांच्या मदतीशिवाय विधान परिषदेत जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी शेकापचे जयंत पाटील यांना पुरस्कृत केले. उद्धव ठाकरेंकडेही आपला एक उमेदवार निवडून आणण्यासाठी मतं नव्हती. त्यामुळे या दोन्ही पक्षांच्या मतांच्या बळावर शेकापचे जयंत पाटील निवडून जातील अशी पवारांची अपेक्षा होती. पण निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या शेवटच्या टप्प्यात उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिली आणि जयंत पाटलांची जागा धोक्यात आली. काँग्रेसकडे अतिरिक्त मतं होती, मात्र काँग्रेसला ही मतं आघाडीच्या उमेदवारांसाठी वळवता आली नाहीत. काँग्रेसची जवळपास 7 मतं फुटली, त्यामुळे जयंत पाटील यांचा पराभव झाला. जयंत पाटील हे शरद पवार यांच्या पक्षाचे पुरस्कृत उमेदवार होते, म्हणजेच ते महाविकास आघाडीचे देखील उमेदवार होते. जयंत पाटील यांचा पराभव झाल्याने महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला असा होतो. मात्र शरद पवार यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला असा संदेश बाहेर गेल्याने महाविकास आघाडीमध्ये निरुत्साहाचं वातावरण पसरलं आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाचा आणखी एक परिणाम म्हणजे उद्धव ठाकरेंच्या राजकीय रणनीतीला आलेलं यश. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेचं नेतृत्व करायला सुरुवात केली. ते शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री देखील झाले. पण उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष एकसंध राहू शकला नाही. शिवसेना फुटली. पक्षातल्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरच प्रश्न उपस्थित केले. शिवसेनेचं नाव आणि चिन्हही उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे राहिलं नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या एकूण राजकीय समज आणि राजकीय रणनीतींबद्दल अनेक शंका उपस्थित केल्या जात होत्या. पण लोकसभेच्या निवडणुकीत आपण लढू शकतो आणि पक्षाला विजय मिळवून देऊ शकतो हा संदेश उद्धव ठाकरेंनी अवघ्या राज्याला दिला. मात्र विधान परिषदेत उद्धव ठाकरेंनी आपण राजकीय रणनीतीही नीट आखू शकतो हे दाखवून दिलं. आघाडीचे दोन उमेदवार घोषित झालेले असतानाच उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. खरं तर मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे अत्यंत जुने, जवळचे आणि विश्वासू सहकारी. मिलिंद नार्वेकरांचा पराजय हा उद्धव ठाकरेंच्या परिवाराचा पराजय होण्यासारखंच होतं. उद्धव ठाकरेंकडे फक्त 17 मतं होती. मिलिंद नार्वेकरांना जिंकण्यासाठी किमान 23 मतं हवी होती. काँग्रेसची अतिरिक्त मतं मिळतीलच याची पूर्ण खात्री देखील नव्हती. उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकरांनी आपली सगळी राजकीय ताकद, ओळख, प्रतिमा पणाला लावली आणि मिलिंद नार्वेकरांना पहिल्याच फेरीची 22 मतं मिळाली. याचा अर्थ उद्धव ठाकरेंनी 5 मतं आपल्याकडे खेचून आणली. अटीतटीच्या या निवडणुकीमध्ये जिथं काँग्रेसला आपली मतं राखता आली नाही, तिथं उद्धव ठाकरेंनी आपल्या मतांमध्ये अतिरिक्त 5 मतांची भर टाकली.
उद्धव ठाकरेंचा हा विजय त्यांच्या राजकीय रणनीतीचा विजय मानला जातो आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा तिसरा उमेदवार पडल्याने त्याचा परिणाम एकोपावर होईल असं म्हटलं जात आहे. महाविकास आघाडीमध्ये आता नेते एकमेकांवर कुणाचा आमदार फुटला आणि त्याचं कारण काय यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त आरोप होत आहेत ते काँग्रेसवर, कारण सगळ्यात जास्त मतं फुटली ती काँग्रेसचीच. त्यामुळेच काँग्रेसमध्ये पक्षांतर्गत आरोपही होत आहेत. आमदार कैलास गोरंट्याल यांनी आधीच काँग्रेसची 4 मतं फुटतील असं भाकीत केलं होतं. अशोक चव्हाण यांच्या जवळचे आमदार काँग्रेसमधून राष्ट्रवादीत गेलेले बाबा सिद्दीकी यांचे पुत्र झिशान सिद्दीकी अशा सगळ्यांचेच काँग्रेस नेते संशयाने पाहतात. कोणाची मतं फुटली हे आम्हाला माहीत आहे, त्यामुळे आम्ही त्यांना नक्कीच शिक्षा करू असं काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी सांगितलंय. दुसरीकडे काँग्रेसची सगळी मतं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना न मिळाल्याने त्यांना फटका बसलाय. जयंत पाटील यांचा पराभव झाला तर उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारालाही विजयासाठी दुसरी फेरी गाठावी लागली. जयंत पाटील यांनीही राष्ट्रवादीचं एक मत फुटल्याचा आरोप केलाय. शरद पवारांच्या पक्षातील नेत्यांनी हा दावा खोडून काढलाय. ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आपले आमदार फुटले असा संदेश कुणालाच द्यायचा नाही. यामुळे महाविकास आघाडीतले नेते एकमेकांवर आरोप करतायत आणि राजकीय खेळी करतायत.
Vidhan Parishad निवडणुकीमधला हा विजय महायुतीच्या कार्यकर्त्यांमधील मरगळ झटकणारा ठरलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जबरदस्त फटका बसला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या जागा घटल्या आणि याचा थेट फटका केंद्रामध्ये एनडीएला बसला. लगोपाठ झालेल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतही महायुतीला फटका बसला. त्यामुळे महायुतीचे कार्यकर्ते पराभूत मानसिकतेमध्ये जाण्याची चिंता युतीमधल्या तिन्ही पक्षांना सतावत होती. विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध झाली असती तर या निवडणुकीचा महायुतीला काहीही फायदा झाला नसता. पण निवडणूक झाली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार पडला, त्यामुळे कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विजयाचा गुलाल उधळता आला. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर कार्यकर्ते पराभवाच्या मानसिकतेत जातील ही भीती भाजप नेत्यांना होती. त्यामुळे निवडणुकीच्या नंतर लगेचच भाजपनं मतांची आकडेवारी मांडली आणि आपण मतांच्या बाबतीत पुढे आहोत, मराठी मतांचा आपल्यालाच पाठिंबा आहे, हिंदू मतं आपल्यापासून दूर गेली नाहीत, महाविकास आघाडीला मुस्लिम मतांचा मोठा पाठिंबा आहे, हे कार्यकर्त्यांना सप्रमाण सांगायला सुरुवात केली. कार्यकर्त्यांच्या मनात कुठेही निराशा येऊ नये हाच नेत्यांचा प्रयत्न होता. पण शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या 2 जागा ठाकरेंच्या शिवसेनेनं जिंकल्यामुळे पुन्हा एकदा कार्यकर्ते निराशेच्या गर्तेत जाण्याचा धोका होता.
निवडणूक कोणतीही असो किंवा लढत कितीही अटीतटीची असो, कुठलीही निवडणूक जिंकायची असेल तर लागतं परफेक्ट प्लॅनिंग आणि योग्य रणनीती. महाराष्ट्रात भाजप जेव्हा निवडणुकांच्या रिंगणात उतरतं तेव्हा त्याचे रणनीतिकार असतात देवेंद्र फडणवीस. राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीत तर एकेका मताचा विचार करून रणनीती आखावी लागते. देवेंद्र फडणवीस या रणनीतीचे एक्सपर्ट मानले जातात. 2022ला राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं, पण भाजप सगळ्यात जास्त आमदार असणारा पक्ष होता. शिवसेनेनं साथ सोडल्यानं भाजपच्या हातून सत्ता गेली होती.
महाराष्ट्रात पुन्हा सत्ता यायची असेल तर सरकारच्या संख्याबळावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं गरजेचं होतं. राज्यसभेची निवडणूक यासाठी सगळ्यात मोठी संधी होती. राज्यसभेसाठी खुलं मतदान असतानाही देवेंद्र फडणवीसांनी धनंजय महाडिकांना रिंगणात उतरवलं आणि निवडूनही आणलं. महाविकास आघाडीनं तो धक्का पचवायच्या आतच देवेंद्र फडणवीसांनी विधान परिषदेच्या निवडणुकीतही तीच खेळी केली. दुसऱ्या पसंतीच्या मतांचं परफेक्ट नियोजन ही देवेंद्र फडणवीसांसाठी जमेची बाब ठरली. शेवटी शिवसेना फुटली आणि महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. 2024च्या विधान परिषदेच्या निवडणुकीत 4 उमेदवार निवडून आणण्यासाठी देवेंद्र फडणवीसांच्या पक्षाची स्थिती चांगली होती, पण पाचव्या उमेदवारासाठी जुळवाजुळव गरजेची होती. मित्रपक्ष आधीच तुटीत असल्यानं तिथून मदत नव्हती. इतर पक्षांची मतं भाजपनं मिळवली असती तर शिवसेना आणि राष्ट्रवादी अडचणीत आल्या असत्या. त्यामुळे अत्यंत किचकट असणाऱ्या दुसऱ्या पसंतीच्या मतांची फडणवीसांनी जुळवाजुळव केली आणि सदाभाऊ खोत यांचा विजय निश्चित केला आणि पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय रणनीतीवरती शिक्कामोर्तब झाला.
राष्ट्रवादी काँग्रेससाठी विधान परिषदेची निवडणूक अटीतटीची होती. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला दारुण पराभव स्वीकारावा लागला. राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेला 4 जागा लढवल्या आणि त्यापैकी एकच खासदार निवडून आला. बारामतीत जिव्हारी लागणारा पराभव राष्ट्रवादीच्या वाट्याला आला. त्याचवेळी शरद पवारांचे मात्र तब्बल 8 खासदार निवडून आले. त्यामुळे काकांनी पुतण्याला धोबीपछाड दिल्याचा संदेश राज्यात गेला. निकालानंतर महायुतीतही राष्ट्रवादीवर टीकेची झोड उठली. राष्ट्रवादी काँग्रेसमुळेच भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाल्याचा दावा संघानं केला. शिवसेनेच्या नेत्यांनीही कधी खाजगीत तर कधी खुलेपणानं दादांवर तोफ डागायला सुरुवात केली. राष्ट्रवादीचे नेते शरद पवारांच्या पक्षाकडे जाण्याच्या चर्चांनीही वेग पकडला. अजित पवारांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ लागलं. विधान परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीनं शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना रिंगणात उतरवलं. अजित पवारांनी आपले सगळे आमदार जपलेच, पण सोबत इतर 5 मतांची बेगमी सुद्धा केली आणि त्यामुळे दादांचे दोन्ही उमेदवार निवडून आले. त्यामुळे झालं असं की दादा विजय खेचून आणू शकतात, दादा पक्ष बांधून ठेवू शकतात, हा संदेश कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंच्या गोटात प्रचंड नाराजी होती. एकीकडे मंत्रिमंडळाचा विस्तार न झाल्याने नाराज आमदारांची फळी होतीच, त्यात लोकसभेला तिकीट नाकारलेल्या नाराज खासदारांची भर पडली. ज्या जागेवर शिवसेनेचे खासदार होते त्या जागा शिवसेनेनं मिळवल्या, पण अनेक विद्यमान खासदारांना मात्र शिंदेंनी तिकीट दिलं नाही. यवतमाळला 4 वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळींचा पत्ता शिंदेंनी कट केला. रामटेकची जागा शिवसेनेला मिळाली, पण कृपाल तुमानेंना तिकीट मिळालं नाही. हिंगोलीत हेमंत पाटील यांना उमेदवारी घोषित झाली, पण आयत्या वेळी त्यांची उमेदवारी रद्द झाली. या सगळ्या गोष्टीमुळे पक्षात नाराजी होती. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकनाथ शिंदे यांनी या नाराजीवर फुंकर घालण्याचा प्रयत्न केला आहे. भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना विधान परिषदेवर पाठवून शिंदेंनी किमान 2 नेत्यांची नाराजी दूर केली आहे. शिवाय आपण पक्षात राहिलो तर पुन्हा संधी मिळू शकते असा संदेशही शिंदेंनी नेत्यांना दिलाय. शिंदेंच्या शिवसेनेकडे फक्त 37 आमदार होते, पण अपक्ष आणि इतर मतांची बेगमी करत शिंदेंच्या 2 उमेदवारांना चक्क 49 मतं मिळाली. शिंदेंचा हा विजय त्यांच्या पक्षातील नेत्यांना आश्वस्त करणारा आहे.
Vidhan Parishad निवडणुकीचा निकाल लागला आणि पंकजा मुंडेंचा राजकीय विजनवास संपला. 2014 साली विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळालं होतं. मात्र 2019 साली पंकजा मुंडे परळीतून विधानसभा निवडणूक हरल्या आणि त्यानंतर त्यांना सातत्यानं पक्षात डावललं जात असल्याची चर्चा अतिशय जोरात सुरू झाली. प्रत्येक Vidhan Parishad निवडणुकीत पंकजांच्या नावाची चर्चा झाली, पण पंकजांना तिकीट काही मिळालं नाही. पंकजा मुंडे पक्ष सोडण्याच्या वाटेवर असल्याच्या चर्चाही राजकीय वर्तुळात होत्या. त्यानंतर पंकजा मुंडेंना केंद्रात पक्षातली महत्त्वाची जबाबदारीही देण्यात आली, पण त्यानंतरही पंकजा मुंडेंची नाराजी काही केल्या कमी झाली नाही. पंकजा मुंडेंनीही अनेक वेळा जाहीरपणे आपली नाराजी बोलून दाखवली. अचानकपणे राजकारणातून 2 महिने ब्रेक घेण्यासारखे त्यांचे निर्णय वादाचेही ठरले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत बहीण प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापलं गेलं आणि त्यांच्या जागी पंकजा मुंडेंची उमेदवार म्हणून वर्णी लागली. पण याही निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला. पण त्यानंतर लगेचच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत पंकजांना पक्षानं संधी दिली. या निवडणुकीत पंकजांचा विजय झाला. विजयानंतर पंकजा मुंडेंचं देवेंद्र फडणवीसांसमोर झुकणं बरंच काही सांगून जाणारं होतं. पंकजा मुंडे या ओबीसी समाजाच्या नेत्या आहेत. राज्यात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पंकजा मुंडेंना मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा मोठा फटका बसला होता. त्यामुळे लगेचच पंकजांचं झालेलं पुनर्वसन भाजपची दिशा स्पष्ट करणारं आहे का याचीही चर्चा सुरू झाली. विधानसभा निवडणुका ऐन तोंडावर असताना पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत सत्तेत सोबत आली, त्यामुळे परळी मतदारसंघाची गणितं बदलल्यानं कदाचित हा निर्णय घेतलाय का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.